शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. सरकारने जे काही निर्णय घेतले सर्व काही आपण बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज बातम्या बघायला मिळतील. सिंचन क्षेत्र वाढीसाठी सरकारी योजना, शेतकऱ्यांना सिंचनासाठी मिळणार 4 लाखांपर्यंत अनुदान. आता सध्या स्थितीला बघायला जर गेलं तर शेतकऱ्यांना थेट सिंचनासाठी 4 लाखांपर्यंत अनुदान मिळणार आहे. याचा फायदा घ्यावा शेतकरी मित्रांनो, सिंचन शेती करून चांगले उत्पन्न मिळवा, सरकारचा मोठा निर्णय जाहीर. पुढील 5 दिवस पाऊस कमी, पूर्व विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. राज्यामध्ये पुढील 5 दिवस पाऊस अद्याप तरी कमीच राहणार आहे, जोरदार पावसाची शक्यता कमी. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. PM किसान पाठोपाठ आता नमो शेतकरी योजनेचे पैसे पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार. आलेल्या माहितीनुसार पीक विमा जसा पैसा आता वाटप सुरू आहे, त्यांचे जिल्हे आपण पुढे सांगणार आहोत. तुम्ही देखील तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देऊ. तसेच इकडे मधुकर भंडारे या शेतकऱ्यांनी कमेंट केलेले असून त्यांना 2000 रुपये PM किसानचे मिळाले म्हणून त्यांनी कमेंट केलेले आहे. आता नमो शेतकरी योजनेबाबत आनंदाची बातमी आलेली असून पुढे बघणार आहोत. कांदा उत्पादक आर्थिक संकटात, दर कोसळले, उत्पादन खर्चही निघेना. सध्या स्थितीला कांद्याच्या दराबाबतची परिस्थिती तसेच शेतकऱ्यांना थोडीशी दिलासा देणारी बातमी आता आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही आम्ही ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगू. किसान सन्मान योजना शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणारी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान योजनेच्या हप्त्याचे वितरण झालेले असून आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच मिळणार आहे. कधीपर्यंत मिळेल आता आपण पाहूयात. शेतकऱ्यांना आनंदी करणारे कामकाज करून नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची ग्वाही आहे. आता राज्याचे नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे झालेले आहेत. देशामध्ये सोयाबीनच्या दरात सुधारणा, सोयातेल सोयाबीनला उठाव, प्रक्रिया उद्योगाकडून खरेदीमध्ये वाढ. सध्या स्थितीला पेरणी काही ठिकाणी कमी बघायला देखील मिळते. सांगली जिल्हा बँकेकडून 949 कोटींचे कर्ज पुरवठा. सध्या स्थितीला सांगली बँकेकडून शेतकऱ्यांसाठी हा कर्ज पुरवठा झाला. केळीचे दर व्यापाऱ्यांनी पाडले. खानदेशात जाहीरपेक्षा कमी दरात खरेदीचा प्रकार. सध्या स्थितीला जे दर जाहीर झाले त्यापेक्षा कमी दर. ई पीक पाहणी करा. ई पीक पाहणी केली तरच मदत मिळणार. पुढे चालून पीक विमा नुकसान भरपाईची मदत घेण्याकरिता ई पीक पाहणी करा. देशामध्ये सोयाबीनच्या दरात अखेर सुधारणा. सोयाबीनच्या दरात अचानकपणे वाढ होत चालल्याने सोयाबीन उत्पादकांना, शेतकऱ्यांना दिलासा चांगला मिळू शकतो.
लाडक्या बहिणीसाठी आली आनंदाची बातमी. रक्षाबंधनाच्या आधीच गिफ्ट शेतकऱ्यांसाठी जसे DBT मार्फत पैसे वाटप केले तसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता 13व्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, बाधित शेतकऱ्यांना जे काही अवकाळीमुळे नुकसान झालेले होते अशा बाधित पिकांसाठी आता सरकारने मदत जाहीर केलेली असून 337 कोटींना मंजुरी मिळालेली असून आता मकरंद पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार शासन निर्णय जाहीर झालेला असून 4 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. कोणाला 10,000, कोणाला 12 तर कोणाला 16,000 रुपयांपर्यंत रक्कम मिळेल. अवकाळी पावसाने अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभा आहे असं मकरंद पाटील यांनी सांगितलं. यामध्ये बरेच जिल्हे आहेत, नागपूर विभाग आहे, तसेच अमरावती विभाग आहे. अजून जिल्ह्यांची नावे पुढे बघूयात. शेतकरी मित्रांनो, फक्त पीक विमा तुमच्या जिल्ह्यात मिळणार का नाही ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. तसेच महत्त्वाची बातमी म्हणजे सरकारी कर्मचारी महिलांनीच लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्यामुळे आता त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार का असा प्रश्न उपस्थित आहे. लाडकी बहीण योजनेची माहिती. कर्ज परतफेड योजना लागू, थकबाकी वसुलीसाठी सामोपचार कर्ज आता परतफेड योजना 2025-26 राबवण्यास मंजुरी मिळालेली आहे. सध्या स्थितीला कर्ज परतफेड योजना लागू झाल्याने काही शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये सांगा, कारण आपण जर आवाज उठवला तरच सरकारपर्यंत पोहोचणार आहे. प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचं नाव व कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून आपला आवाज पुढे जाऊ शकतो. नांदेडला पीक विमा योजनेत 7,23,000 अर्ज. नांदेड जिल्ह्यात खरीप हंगाम 2025-26 मध्ये AIC कंपनीद्वारे राबविण्यात येत आहेत. सध्या स्थितीला नांदेडला पीक विमा योजनेतील 7,23,000 अर्ज हे बघायला मिळत आहेत. अद्याप तरी आता काही भागात पीक विमा मिळालेला नाहीये. पीक विमा पूर्णपणे सरकारने वाटप करावा असे देखील आता सांगण्यात येत आहे. महत्त्वाची बातमी, विदर्भात 3 ते 4 दिवस मुसळधार पावसाचा इशारा. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर विदर्भामध्ये 3 ते 4 दिवस मुसळधार पावसाचा इशारा वर्तवण्यात आलेला आहे. महत्त्वाची बातमी आहे, 75,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप होणार. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार ते पुढे तर सांगणारच आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वीची एक महत्त्वाची बातमी म्हणजे 75,000 शेतकऱ्यांना 55,000 कोटी, सध्या स्थितीला 55 कोटींचा पीक विमा आता वाटपाला सुरुवात होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही भरपाई जमा केली जाणार आहे. खरीप 2024 मधील काढणी पश्चात पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी हे पैसे आता वाटप केलेले असून 75,677 शेतकऱ्यांना 55 कोटी रुपयांची भरपाई वाटप सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. पहिला जिल्हा धाराशिव, तसेच परंडा तालुका, बार्शी तालुका पैसे पूर्णपणे वाटप होणार. अजून जिल्ह्यांची नावे पुढे आपण बघूयात.
महत्त्वाची बातमी, कर्ज परतफेड योजना लागू तर शेतकरी म्हणतात एक दमडीही भरणार नाहीये. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर कर्ज परतफेड योजना आता लागू झालेली आहे. मात्र शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही एक दमडीही भरणार नाहीत असं शेतकऱ्यांचं सांगण्यात आहे. कर्जमाफी करण्याची सध्या गरज. सिंचन क्षेत्र वाढीसाठी सरकारची योजना. सिंचन क्षेत्र वाढीसाठी आता 4 लाखांपर्यंत अनुदान शेतकरी मित्रांनो मिळवता येणार आहे. ही एक सर्वात मोठी फायद्यासाठी आनंदाची बातमी आहे. सिंचनाबाबत सरकारचे मोठे पाऊल पाहायला मिळत आहे. ओळख क्रमांकाचे बंधन आणि इतर गोष्टींमुळे पीक विम्याचे अर्ज यंदा तब्बल 92 लाखांनी घटलेले आहेत. ओळख क्रमांकांचे सध्या स्थितीला ही स्थिती बघायला मिळत आहे. फार्मर ID काढली का नाही कमेंटमध्ये सांगा. फार्मर ID काढली तरच पुढे चालून पीक विमा नुकसान भरपाई मिळू शकतो, अन्यथा पीक विम्याचे पैसे असे तुम्हाला मिळणार नाहीयेत. त्यासाठी फार्मर ID काढणे गरजेचे. महत्त्वाची बातमी आहे, PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे आता शेतकऱ्यांना मिळाले. तसेच PM किसान सन्मान निधी योजना ही गेम चेंजर राज्यामध्ये तसेच देशामध्ये ठरत असल्याचं काहींचं सांगणं बघायला मिळत आहे. पैसे वाटप झाले. महत्त्वाची बातमी आहे, 45,000वर शेतकऱ्यांचे थकले 772 कोटींचे कर्ज. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे कर्ज थकल्याचं दिसून देखील येत आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही आपली प्रतिक्रिया कळू शकता. अद्याप तरी कर्जमाफीचा निर्णय नाही, मात्र कर्जमाफी करू असं सरकारने सांगितलेलं देखील पाहायला मिळतंय. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी आता पीक विमा वाटप होणारे तसेच नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणारे जिल्हे आता जाहीर झालेले आहेत. कोणत्या जिल्ह्यात किती रुपये वाटप होत आहेत व किती शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे येत आहेत आपण बघूयात. यामध्ये इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार पहिला टप्पा जाहीर झालेला आहे. तर या ठिकाणी आता पैसे वाटप होणाऱ्या जिल्ह्यांच्या याद्या तुम्हाला दाखवतो. तर आलेल्या माहितीनुसार आता अमरावती विभागात 54,072 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 66 कोटी 19 लाख रुपये वाटप केले जाणार आहेत. काहींना 10,000 तर काहींना 20,000 रुपयांपर्यंत देखील मदतही मिळणार आहे. तर दुसरा विभाग देखील जाहीर झालेला असून आता अमरावती विभागाचा जर विचार केला तर आता रक्कम वाटपायला सुरुवात केली जाणार आहे. अजून माहिती पुढे बघणार आहोत, व्हिडिओ बघा. देशात पैसा, तंत्रज्ञान भरपूर, पण कमतरता इमानदारांची, नितीन गडकरींचे वक्तव्य बघायला मिळत आहे. देशामध्ये पैसा, तंत्रज्ञान भरपूर आहे, पण कमतरता फक्त इमानदारांची आता बघायला मिळत आहे. म्हणजे इमानदारांची कमतरता कमी आहे असं स्पष्टपणे म्हणणं राज्याचे जे आहे ते मंत्री, देशाचे मंत्री यांनी आता सांगितलेलं आहे. नितीन गडकरी असं म्हटलेले आहेत की सध्या स्थितीला इमानदारींची कमी बघायला मिळते. मोठी बातमी आहे, ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस, खरीप हंगामावर परिणाम होण्याची शक्यता बघायला मिळू शकते. जुलैमध्ये 8% तूट, आतापर्यंत 4 तालुक्यात वार्षिक सरासरीपेक्षा 50% अधिक पाऊस झालेला आहे. सध्या स्थितीला उत्पादनावर मोठा परिणाम पडण्याची शक्यता.
PM किसान योजनेचे 2000 रुपये काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाले नाहीत. त्याचं कारण काय आपण ते पण सांगणार आहोत. काहींच्या बँक खात्यात आले नसतील तर eKYC व आधार कार्ड लिंक करा किंवा तुम्ही फार्मर ID काढलेलं नसेल, फार्मर ID काढलेल्याच्याच बँक खात्यात पैसे मोठ्या प्रमाणात जमा झालेले आहेत. तसेच आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत खुशखबर आलेली असून लवकरच आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता जाहीर होऊन शेतकऱ्यांना मदत मिळू शकते असं सांगण्यात येत आहे. नेमकी आता तारीख स्पष्टपणे सरकारकडून जाहीर झालेली नाहीये, मात्र तारीख जशी जाहीर होईल ती बातमी आपण या चॅनलवरती आपण देणार आहोत. त्यासाठी काळजी करू नका, आपल्या चॅनलवरती ती बातमी बघायला मिळेल. तसेच व्हिडिओला लाईक करून प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. आलेल्या माहितीनुसार आता PM किसानचे पैसे वाटप झालेले आहेत. आता नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटप केले जाणार. महत्त्वाची बातमी, जिल्ह्यातील 7.5 लाख शेतकऱ्यांची विमा योजनेकडे पाठ बघायला मिळत आहे. जिल्ह्यातील 7.5 लाख शेतकऱ्यांची विमा योजनेकडे पाठ दिसून आलेली आहे. अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अद्याप तरी पीक विमा जास्त भरला नाही. महत्त्वाची बातमी, नागभीड तालुक्यात 2700 हेक्टर शेतजमिनीचा विमा 2503 शेतकऱ्यांनी केला अर्ज. जनजागृतीनंतरही शेतकऱ्यांची पाठ. पीक विमा न काढण्याची कारणे बघायला गेलं तर पीक विम्याच्या रकमेत वाढ, विम्याचा हप्ता हेक्टरी 1220 रुपये केला आहे. यामुळे पीक विमा काढण्याचं प्रमाण खूप कमी देखील बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला पीक विमा जास्त यावेळी शेतकऱ्यांनी काढलेला नाहीये, ही एक चिंतेची बाब आहे. पीक विमा काढला तर पुढे चालून फायदा देखील होऊ शकतो. खरीपामध्ये सोयाबीनवरच बळीराजाचा भरवसा. एकूण पेरणीपैकी 77% क्षेत्रावर पेरले सोयाबीन. कपाशी लागवड 94.7% बघायला मिळत आहे. खरीपामध्ये सोयाबीनवरच बळीराजाचा भरवसा आपल्याला स्पष्टपणे दिसून येत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खुशखबर म्हणजे सोयाबीनच्या दरात काल वाढ झाली. तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, पालकमंत्री पाटील यांचं म्हणणं बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तात्काळ आता जसे पंचनामे पूर्ण होतील तशी मदत वाटप करावी असं त्यांनी सांगितलं आहे. काही जिल्ह्यासाठी चांगली मदत मिळाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. जुलै अखेर सरासरी पाऊस कमीच, कसमादेत प्रतीक्षा. सध्या स्थितीला मालेगावची अवकृपा, मागील वर्षीच्या तुलनेत कमी पाऊस. राज्यामध्ये देखील काही भागात अशी परिस्थिती आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढलेली आहे, मात्र 9 ऑगस्टपासून पावसाचा जोर मध्यम ते जोरदार बघायला मिळण्याचा अंदाज वर्तवला. महत्त्वाचा अंदाज आहे शेतकऱ्यांसाठी तो म्हणजे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा 9 ऑगस्ट दरम्यान पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. तर ऑगस्ट महिन्याच्या 15 तारखेच्या नंतर पुन्हा चांगला पाऊस राज्यात पडू शकतो असा एक अंदाज आहे. रोजची रोज व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी नक्की देऊ. धन्यवाद.